तेव्हा हे झालं अहिल्यानगरमध्ये. तर इकडे भिगवणमधल्या प्रकरणानं आता एक वेगळं वळण घेतलंय आणि धक्कादायक सुद्धा, कारण अपहरण झाल्याचा आरोप झालेली तरुणी थेट बारामती पोलीस स्थानकात हजर झाली. इतकंच नाही तर पोलिसांना एक प्रतिज्ञापत्र दिलं, तेही माझ्यावर जबरदस्ती नाही असं. स्वतःहून त्या मुलीसोबत गेल्यानं तिनं स्वतः सांगितलं. दुसरीकडे मुलीचे कुटुंबीय सुद्धा आरोपांवर ठाम आहेत. तर आमदार गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप हा लव्ह जिहादचा प्रकार असल्याचा दावा करतायत. भिगवणमध्ये मंगळवारपासून ते आजपर्यंत नेमकं काय काय घडलं जाणून घेऊया.
भिगवण प्रकरणाला धक्कादायक वळण. डोळ्यात चटणी टाकून मुलीला पळवलं, कुटुंबियांचा आरोप. मी स्वतः मुलासोबत गेले, तरुणीचं थेट प्रतिज्ञापत्र. एखाद्या सस्पेन्स थ्रिलर चित्रपटाला साजेसा ड्रामा सध्या भिगवणमध्ये घडतोय. मंगळवारी दुपारी चारच्या सुमारास एकवीस वर्षीय तरुणीचं अपहरण झाल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केला. लव्ह जिहादचा आरोप करत हिंदुत्ववादी संघटनांनी रान पेटवलं आणि आता मी स्वतःहून त्या मुलासोबत गेल्याचं सांगत या तरुणीनं एक प्रतिज्ञापत्रच पोलिसांना दिलंय. भिगवणमध्ये नेमकं घडलंय काय हे समजून घेणं गरजेचं आहे. भिगवण प्रकरणात मुलीच्या कुटुंबियांचा दावा काय? भिगवण बाजारपेठेतून मंगळवारी चारच्या सुमारास एकवीस वर्षीय तरुणीचं अपहरण झाल्याचं समोर आलं. तरुणी आई आणि भावासोबत भिगवण बाजारपेठेत खरेदीसाठी गेली होती. त्यावेळी जहीर हारून शेख आणि आयन हारून शेख यांनी गाडी अडवली. मुलीचा भाऊ आणि आईच्या डोळ्यात मिरची पूड फेकली आणि मारहाण केली आणि मुलीला घेऊन बाजारपेठेतून पळून गेले.
तो गाडी थांबवून आनंद हॉटेलच्या पाठीमागे विश्रामगृह शेजारी थांबला होता. ज जहीर शेख आणि आयन शेख हे दोघं जण गाडी थांबवून गाडी थांबवली होती त्यांनी दोघांनी. आणि त्याचा छोटा ती टेम्पो होता अशोक लेलँड आणि त्यासोबत टी व्ही एस रायडर पण होती. मग त्याने अं, मामी आणि माझ्या मम्मीच्या आणि बहिणी तिघाच्या डोळ्यात अं, चटी टाकून आमच्या तिघांना मारहाण केली. मम्मी सोडत नव्हती, तर मम्मीला त्यांनी पाठीत दानकं दानकं टाकलं आणि दानकं टाकून त्यांनी मग मम्मीनी चिंकाळी, बहीण पण ओरडली मोठ्याने, तरी मग त्याने ब- उचलून गाडीत टाकली.
मुलीच्या कुटुंबियांनी तात्काळ भिगवण पोलीस ठाण्यात धाव घेत गुन्हा दाखल केला. तरुणीच्या शोधासाठी पोलिसांनी तात्काळ सूत्र हलवत जिल्ह्यात नाकाबंदी करत तपासासाठी काही पथकही रवाना केली. इतकंच नाही तर कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी भिगवण पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला आणि सोलापूर महामार्गावर जाळपोळ करत रास्ता रोको केला. घडलेल्या प्रकारानंतर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. अठरा फेब्रुवारीला भिगवण बंदची हाक देण्यात आली. गुरुवारी जन आक्रोश मोर्चाही काढण्यात आला. त्यात भाजप आमदार गोपीचंद पडळकरही उपस्थित राहिले.
या सगळ्यानंतर त्या तरुणीचा एक व्हिडिओ समोर आला. आमचे प्रेमसंबंध आहेत आणि मी स्वतःहून त्याच्यासोबत पळून गेल्याचं या तरुणीनं सांगितलं.
वैष्णवी राजा आठवले. मी झहीर शेख यांच्यासोबत नऊ वर्षापासून प्रेमसंबंधात आहे. तर काल झालेल्या प्रकरणात मा माझ्यावरती कोणतीही जबरदस्ती केली नाही. मी माझ्या स्वतःच्या मर्जीने आली.
हा व्हिडिओ समोर आल्यानंतर तरुणीकडून बळजबरीनं हा व्हिडिओ तयार करण्यात आल्याचा दावा कुटुंबीय आणि पडळकरांनीही केला. प्रकरण जास्तच तापल्यानंतर मंगळवारी गायब झालेले हे तरुण तरुणी गुरुवारी रात्री उशिरा थेट बारामती पोलीस ठाण्यात पोहोचले. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी भिगवणमधून ते दोघे श्रीगोंद्याला पोहोचले. तिथून अहिल्यानगर, मग शिक्रापूर, पुढे पुणे, सासवडचा प्रवास करून महाबळेश्वरला पोहोचले आणि महाबळेश्वरवरून गुरुवारी रात्री उशिरा ते बारामती पोलीस ठाण्यात पोहोचले. हे दोघे जण पोलिसांसमोर हजर झाल्यानंतर अनेक खुलासे समोर येत आहेत. पोलिसांनी सुरक्षेच्या कारणास्तव तरुणाला पहाटेच अज्ञातस्थळी हलवलं आणि दुपारी तरुणीला कोर्टासमोर हजर करण्यात आलं. इतकंच नाही तर संबंधित तरुणीनं एक प्रतिज्ञापत्रही तयार केलंय. त्यात तिनं म्हटलंय, माझं आणि त्याचं प्रेम होतं, मी हे घरच्यांना सांगितलं होतं. दुसऱ्या मुलासोबत लग्नाला माझा विरोध होता, त्यामुळे संबंधित मुलासोबत मी स्वमर्जीनं पळून गेले. आई आणि भावाच्या डोळ्यात मिरची पूड फेकल्याची, मारहाण केल्याची तक्रार खोटी आहे. सदरची फिर्याद आईनं कुणाच्या तरी सांगण्यावरून आणि दबावातून दिली आहे. तक्रारीत सांगितल्याप्रमाणे कुठलाही प्रकार घडला नाही. मी राजी खुशीनं आणि मर्जीनं तरुणासोबत गेले. आमचे प्रेमसंबंध आहेत, एकमेकांवर विश्वास असल्यानं निघून गेले. मी पूर्णपणे सज्ञान असून मला माझ्या आयुष्याबद्दल निर्णय घेण्याचा अधिकार आहे. एकीकडे तरुणी थेट पोलीस ठाण्यात पोहोचली, तिनं प्रतिज्ञापत्र सादर केलंय. दुसरीकडे तरुणीचा भाऊ आणि आई मात्र आरोपांवर ठाम आहेत. इतकंच नाही तर मुलीच्या आईने भाजप आमदार राहुल कुल यांच्यावर सुद्धा गंभीर आरोप केलेत.
तिला बळजबरी घेऊन ओढून घेऊन गेलेले.
चटणीचा व्हिडिओ पोलीस स्टेशनला आहे.
चटणीचा व्हिडिओ अख्खा पोलीस स्टेशनला.
त्या ज्यावेळेस तिला ते गाडीत टाकलं त्यावेळेस तिथं लोक नव्हते काय की त्यांनी कुठे विरोध केला किंवा
तिथं कोणच नव्हते.
बाजारपेठेमध्ये?
बाजारपेठेत नाही विषय, इथं झालं आपल्या आनंद हॉटेलच्या पाठीमागे विश्रामगृह शेजारी.
विषय स्टेटस टाकलाय ठामपणे उभा.
हा काय पंतप्रधान आहे का? ह्याच्या काय पाकिस्तानचा पंतप्रधान ह्याच्या मागे आहे का? का बांगलादेशचा मागे आहे?
माझ्या माझ्या परत का राहुल कुल भेटायला आला नाही? मी पण त्याच्या तालुक्यात राहते. का भेटायला आला नाही? राहायला तालुक्यात त्याच्या आहे. माझं बाकी शेती, जमीन ही माझी तालुक्यात आहे.
काय गावलं नाही तुम्हाला आजपर्यंत? ह्याचा मदत करताय त्याला.
त्या मुलीला वडील नाही तर वडील नाही म्हणत.
राहुल कुल कसा बघा, कसा दिसतोय त्यांच्या स्टेटसला.
माणूस नाही.
राहुल कुल कसा दिसतोय स्टेटसला त्यांच्या बघा. राहुल कुल मुर्दाबाद.
आणि त्यामुळे कुणी जर काही आरोप करत असेल तर मला एक निश्चितपणे मी नमूद करेल की मला एक मुलगी आहे, माझ्या घरात महिला पदाधिकारी राहिलेले आहेत, त्यामुळे महिलांचा प्रश्न कसा हाताळावा याची जाणीव मला आहे. आणि कदाचित आज कोणी स्टेटस ठेवला, हा जो विषय घडला त्यामध्ये कदाचित मी या विषयामध्ये मुलीच्या बाजूनं अतिशय भक्कम भूमिका घेतल्यामुळे असं केलेलं असावं असं माझं प्राथमिक मत आहे. परंतु या सगळ्या प्रकरणाची चौकशी पोलिसांनी कसोशीनं करावी.
आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार संग्राम जगताप यांनीही हा लव्ह जिहादच असल्याचं सांगत तातडीनं गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
संग्राम भैया जगताप आणि मी तिथं गेलो होतो. राजकारण करण्याचा काहीच विषय नाही. या मुलींना एकदा जाळ्यात फसवायचं आणि परत वर्षभर गेला का त्यांची हॅरेसमेंट करायची, त्यांच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीनं अत्याचार करायचे, त्यांना जमिनी द्या, त्यांचे व्हिडिओ तयार करायचे, धमक्या द्यायच्या, असे प्रकार सुरू होत आहेत. आता जो विषय समोर आला आहे त्यामध्ये मुलीचं स्टेटमेंट असं आहे की बाबांनो, गोपीचंद पडळकर आणि जगताप हे जे बोलतायत ते खोटं आहे. पोलिसांचं म्हणणं असं आहे की मुलगी सज्ञान आहे, तिचं वय एकवीस पूर्ण आहे आणि मुलगी सज्ञान असल्यामुळं ती जो जबाब देईल त्या जबाबाप्रमाणे कायद्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार.
तो जो व्हिडिओ आहे, जोपर्यंत मुलगी त्यांच्या ताब्यात असते तोपर्यंत कुणी काही पण देऊ शकतं, पण जोपर्यंत ती समक्ष येत नाही तोपर्यंत या घटनेला आपण किती म्हणजे विश्वास ठेवायचा हा देखील एक फार मोठा प्रश्नचिन्ह हा सर्वांसमोर असतो. पण ती जरी आज समोर आली असली, तिने जरी काही सांगितलेलं असलं, पण तरी तिचा एक व्हिडिओ जो प्रसारित झाला आहे तो आम्ही आता सकाळीच पाहिला. तर त्या व्हिडिओमध्ये त्यांनी त्या भगिनीने सांगतानाच सांगितले की मी माझ्या मर्जीने गेले, माझ्या नऊ वर्षापासून त्या व्यक्तीशी माझे संबंध होते असं त्या व्हिडिओमध्ये सांगितले, ते आम्ही पाहिलं. तिचं वय आज अठरा पूर्ण म्हणजे एकोणीस असेल, नऊ वर्ष म्हणलं ती दहा वर्षापासून म्हणजे आहे. म्हणून आमचं हेच म्हणणं आहे की वयाच्या दहाव्या वर्षापासून जर असं असेल तर याला टार्गेट करून लव जिहादचं प्रकरण हे आपल्याला सातत्याने सर्रासपणे महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणून आम्ही मा-, मा-, सातत्याने मागणी करतो.
भिगवणमधील या प्रकारानं संपूर्ण राज्यात खळबळ माजली. हिंदुत्ववादी संघटना आणि नेते आक्रमक बनलेत. मात्र तरुणीनं केलेल्या वेगळ्याच दाव्यानं या प्रकरणाचा सस्पेन्स अधिकच वाढवलाय. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात आता महत्वाची भूमिका असेल ती बारामती पोलिसांचीच. देवा राखुंडेसह bureau report, N D T V Marathi.